काल मी एस टीनं जात होतो, तर दोन बायका आपसापसामध्ये चर्चा करत होत्या. त्या बोलत होत्या की बाबासाहेबांना फक्त दलितासाठीच काम केलेलं आहे, बाकी कुणासाठी नाही केलेलं आहे, फक्त ते फक्त दलिताचेच नेते आहेत. तर त्यांना मी सांगू इच्छितो का स्त्रीला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम भारतामध्ये कोण्या कुत्र्यांना नाही केलेलं आहे. ते फक्त क्रांतीज्योती महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच देण आहे. यांच्यामुळं स्त्रीला शिक्षणाचा अधिकार झाला आहे. लोकमान्य टिळक म्हणायचे की स्त्रीला जर शिक्षण दिलं तर ते पाप होईल, पाप लागेल तुम्हाला. स्त्रीची जागा फक्त चूल आणि मूल हेच सांभाळायचे असते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्म समभाव, स्त्री पुरुष सर्वांना समान अधिकार दिले आहेत. सर्वांना दिवाळीचा बोनस हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच देण आहे. आणि जे आपण बारा तास काम करायचो आधी, ते बारा तासाचे चार तास कमी करून आठ तास हे सुद्धा बाबासाहेबांनीच केलेलं आहे. दिवाळीचा बोनस असो किंवा वडिलाच्या संपत्तीमध्ये वाटा असो, महिलांना शिक्षणाचा अधिकार असो, नोकरीचा अधिकार असो, सर्व महिलांना समानतेचा अधिकार असो, हे सगळं बाबासाहेबांनीच केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता का फक्त बाबासाहेब दलिताचेच नेते आहेत. अरे तुम्ही कधीतरी बाबासाहेबाबद्दल वाचून बघा रे. बाबासाहेब कधी प्रमोशन आणि कमिशन यांच्या मागे धावले नाहीत. त्यांनी फक्त सर्व धर्म समभाव, समाजाचा विचार करूनच ते काम करत होते. आजकालचे नेते बघा तुम्ही, नेते झाले, डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस, हे सगळे आजकाल कमिशन आणि प्रमोशन याच्याच मागे धावत आहे. पण बाबासाहेब कधी प्रमोशन आणि कमिशनच्या मागे धावलेले नाहीत. ते बोलत होते, जरी मी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतला तरी मी हिंदू धर्मामध्ये मरणार नाही. ते जेव्हा धर्मप्रवेश करत होते त्यावेळेस जे हैदराबादचे निजाम होते त्यांनी बाबासाहेबांना मुस्लिम धर्मामध्ये मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी पंधराशे कोटी रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. पण बाबासाहेबांनी फ्रीमध्ये बुद्ध धर्म स्वीकारला, आपल्या सर्वांना बुद्ध धर्मात हे केलं, कारण त्यांना माहीत आहे बुद्ध धर्म हा शांतीचा धर्म आहे. अत्तदीप भव, बुद्ध धर्मामध्ये तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणजे असं देवाचं म्हणजे असं दाखवत नाही ते का तुम्ही हे केलं तर तुम्हाला देव सजा देईन. बुद्ध धर्म एवढा छान धर्म आहे, तो आपल्याला बाबासाहेबांनी दिला आहे. त्यांचे खूप खूप मी आभार मानतो.